मार्गशीर्ष महिना नात्याने कृष्णपक्षी महिना असल्याने रात्रीचा काळ विशेष पवित्र मानला जातो. यात प्रत्येक 100 क्रियेतून एक पंक्ती जुळलेली असते. श्रद्धेच्या दृष्टीने या महिन्यात पूजा, व्रत आणि नामस्मरण हे जेवढे महत्त्वाचे असते, त्यापेक्षा जास्त महत्त्व असते भक्तांच्या अंतःकरणातील पवित्रतेचे आणि भावनांच्या शुद्धतेचे. स्वामी भक्ताचा अनुभव. मार्गशीर्ष महिना स्वामी भक्तांसाठी एक अतिशय विशेष वेळ असतो. त्यात भक्त आपल्या जीवनातील शुद्धतेला जास्त महत्त्व देतात आणि स्वामींच्या चरणांमध्ये अर्पण होऊन त्यांचे आशीर्वाद घेतात. एक स्वामी भक्त मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात या गोड काव्यामध्ये श्रद्धेने करतो. जय जय राम कृष्ण हरी किंवा विठोबा जय जय हरी. हे शब्द केवळ उच्चारले जात नाहीत, तर त्यांच्या प्रत्येक ध्वनीत एक समर्पण भक्तिपंथाचा प्रकट होतो. स्वामींच्या नावाचे उच्चारण भक्ताच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला पवित्र बनवते. स्वामी भक्ताचे मार्गशीर्ष महिन्यातील अनुभव विविध असतात. काही भक्त घराघरात लहान पूजापाठ, व्रत, उपवास ठेवतात. काहींनी संप्रदाय किंवा साधुसंतांच्या आश्रमात जाऊन विशिष्ट उपास्य देवतांचे ध्यान करणे पसंत केले आहे. काही भक्त दररोज 100 किंवा हजारो वेळा स्वामींच्या नावाचा जप करतात आणि त्यांच्या जीवनातील दुःख, तणाव आणि विकार दूर होण्याची इच्छा ठेवतात. अशा भक्तांना मार्गशीर्ष महिन्यात आपल्या श्रद्धेची आणि भक्तीची खोली जाणवते. त्यांचे अनुभव सांगताना ते मानतात की स्वामींच्या चरणांतील प्रेम आणि त्यांच्या दिव्यतेची अनुभूती या महिन्यात जास्त तीव्रतेने होते. स्वामी भक्त हा अनुभव एक पवित्र आनंद मानतात, जो शब्दात व्यक्त करणे कठीण असते. त्यांना वाटते की मार्गशीर्ष महिन्यात केलेल्या भक्तिसारामुळे त्यांचे जीवन एक नवा आयाम प्राप्त करते. ते म्हणतात की जरी शारीरिकदृष्ट्या साधे आणि सामान्य असले तरी आत्मिकदृष्ट्या ते त्यांना मोठे बळ आणि शांती प्राप्त होते. एक भक्त सांगतो, मार्गशीर्ष महिन्यात मी दररोज तासभर शांततेत बसून स्वामींचे नामस्मरण करतो, तेव्हा मी माझ्या अंतःकरणात एक विशिष्ट शांती आणि प्रेम अनुभवतो. काही जण ते शब्द फक्त क्रिया मानतात, परंतु भक्त म्हणून माझ्या अंतःकरणात एक गडद आणि गोड प्रेम भरणारी ऊर्जा मी प्रत्यक्ष अनुभवतो. हे अनुभव निश्चितच मार्गशीर्ष महिन्याच्या दिव्यतेला आणि त्या महिन्याच्या पवित्रतेला स्पष्ट करतात. यामध्ये केल्या जाणाऱ्या भक्तिरसपूर्वक कृत्यांमध्ये मानसिक आणि आत्मिक शुद्धता साधता येते. माझ्यासारख्या सामान्य माणसाची जडत्वावर श्रद्धा असते, म्हणून की काय? निर्गुण भक्ती करणे हे प्रत्यक्ष महत्त्वप्रयासाचे वाटते आणि अशक्यही होत नाही. ब्रह्म हे जडत्वही आहे. जडत्वाच्या प्रभावामुळे त्याला आकार नाही, स्पर्श नाही, गंध नाही, चव नाही, जन्म नाही आणि मृत्यूही नाही. सध्याच्या आधुनिक युगात ह्यावर संशोधन चालू आहे. शास्त्रज्ञांच्या भाषेत ह्याला डार्क मॅटर असे म्हणतात आणि इंटरनेट शोधल्यावर ह्यावर विपुल लिखाण उपलब्ध होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami महाराज की जय.